हिंदू बांधवांना हे संकल्पीय हिंदुत्वाचं प्रतीक आहे आणि हे सगळे बघू शकतात. आज दिगंबर कुशाल भारती राष्ट्रीय महाकाल सेनेचे अध्यक्ष हे स्वतः ह्या मंदिराला भेट देण्यासाठी आले की हा 1000 वर्ष पूर्ण त्याच्याकडे सिक्का आपण बघतो त्याच्यावरनं की 1000 वर्ष पूर्वाचा हा मंदिर आहे शिव मंदिर. तर महाराज स्वतः दर्शन घ्यायला आले व बाकी आपले भक्त आलेले आहेत आणि जे काय महाकाल सेनेचे आहेत आणि जे हिंदुत्वाला आज करतात. माझं एकच हिंदुत्वाला म्हणणं आहे की सेक्युलर होऊ नका, कट्टर हिंदुत्व राहा. माझं एकच मत आहे की एकही पाऊल इकडे तिकडे कोणी टाकता कामा नाही आणि कट्टर हिंदुत्व राहा. आपल्या देवी देवतांना पूजा, आपल्या संतांना पूजा आणि ह्या पद्धतीने तुम्ही आपल्या हिंदुत्वाला पुढे घ्या. बस, बाकी कोणाची अडचण येणार नाही. फक्त तुम्ही जे काय आज नवीन पिढी आहे त्यांनी पण आपल्या हिंदुत्वाकडे त्या पद्धतीने आणि कट्टरताने राहायला पाहिजे. म्हणून आज महंत ते आपल्या अंबरनाथ मंदिराला भेट द्यायला आलेले आहेत. व पुढचं आमचं निवेदन आहे की सगळे नागा संन्यासी इकडे येणार व चतुर्मास पुढच्या वर्षी आम्ही करायचं चाललंय. जसा कुंभ होतो तसा हा महाशिवरात्री आपण इकडे पण भव्य करायचा हा आमचा निवेदन चाललंय. त्या पद्धतीने जय महाकाल.
शेवटचा प्रश्न असा आहे, अनेक हिंदू बांधव असे आहेत की आधुनिकतेकडे जास्त वळत आहेत आणि कुठेतरी आपली संस्कृती, आपलं कल्चर जे आहे त्याच्याकडे विसर पडतोय. त्या हिंदू तरुणांना काय आवाहन करू इच्छिता?
कधीच नका करू असं काही. आपल्या देवी देवतांना पूजा, आपल्याकडे आपल्या हिंदुत्वाकडेच राहा आणि कोणाकडे सेक्युलर मी आधीच सांगितलं व्हायची गरज नाहीये, कारण की ते त्या त्या नजरेने आपल्याकडे पाहत नाही तर आपल्याला पण पाहायची गरज नाहीये. जर त्या पद्धतीचं असतं तर आज आपण भरपूर रील बघितले, व्हिडिओ बघितले, भरपूर काय जर मानलं असतं तर त्यांनी एक शब्द सोडायचा होता फक्त, भरपूर दुनियादारी झाली असती. आम्ही नाही सोडू शकत. करून मी माझ्या भावांना पण एकच सांगतो, हिंदुत्वांना, की तुम्ही ह्या गोष्टीला कट्टरताने राहा आणि ड्रग्सपासून दूर राहा. MD drugs करून आहे त्याच्यापासून दूर राहा. त्याचा लढावा आमचा चालूच आहे की कुठलाही व्यक्ती असला त्याला सोडू नका. हा माझा परत नारा आहे की ड्रग्स लहान लहान पोरांना दिला जातो आणि त्या गोष्टीचा जर छडा लागला तर तुम्ही पोलिसांना कळवा किंवा महाकाल सेनांना कळवा. आम्ही तटस्थ आहे, आम्ही सुट्टी देणार नाही.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार.
सर, मुद्दा एक आहे हिंदुत्वाचा मुद्द्यावरून जो स्मशानभूमीचा प्रश्न इथे उभा राहिला आहे, त्यावर पण आपण काय?
त्यांनी आयुष्यात विचार पण नाही करायचा. आताच टाइम आहे त्यांच्याकडे की परत जायचं, परत हे आम्ही झेलून घेणार नाही आणि महाकाल सेना ही ऐकून घेणार नाही. मागेही मी मोर्चाला होतो त्यावेळेसही आम्ही समजून सांगितलेलं आहे, यावेळी समजून सांगतो. ह्याच्यामध्ये आम्ही कोणाचं ऐकणार नाही. तुमची मशान तुमच्या इकडे घेऊन जावा, आमच्या इकडे चालणार नाही. हे देवस्थान आहे आणि ह्याच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी चालणार नाही. ते तिकडे आहे भरपूर काहीतरी आपलं निवेदन करा आपल्या जाग्यावरती, तिकडे बिलकुल चालणार नाही.
एकंदरीत.